श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही स्वामींची नित्य सेवा करता, पारायण करता, माळ घालता, पण खरंच तुम्ही स्वामींना अपेक्षित असलेले आदर्श सेवेकरी आहात का? बऱ्याचदा आपण बाह्य गोष्टींमध्ये अडकतो. पूजा पाठ, अमुक व्रत, पण स्वामींची सेवा म्हणजे फक्त कर्मकांड नव्हे, तर ते एक शुद्ध आचरण आहे. एक आदर्श सेवेकरी होण्यासाठी नेमके कोणते गुण आपल्यात असावेत? चला पाहूया. 1. कर्माची शुद्धता. स्वामींनी कधीही कोणाला संसारातून पळून जायला किंवा काम सोडायला सांगितलं नाही. ते म्हणाले, तुमचे कर्म शुद्ध ठेवा. तुमच्या कामात, तुमच्या व्यवसायात तुम्ही प्रामाणिक आहात का? ग्राहकाची फसवणूक न करणे, वेळेवर काम करणे, दिलेले वचन पाळणे, हेच तुमच्या सेवेचं पहिलं लक्षण आहे. जो सेवेकरी कर्तव्य आणि भक्तीचा मेळ घालतो, त्याचेच कष्ट स्वामींच्या चरणी रुजू होतात. कर्म हीच खरी पूजा आहे, हे विसरू नका. 2. अहंकाराचा त्याग. आदर्श सेवेकरीचा सर्वात मोठा शत्रू असतो मीपणा. मी खूप दानधर्म केला, मी इतक्या पोथ्या वाचल्या, हे विचार म्हणजे अहंकाराची लक्षणं आहे. जेव्हा तुम्ही नम्र होता, तेव्हाच स्वामी तुमच्यामध्ये प्रवेश करतात. नम्रता ही भक्तीची पहिली पायरी आहे. स्वामींसमोर आपण एक सेवक आहोत, मालक नाही, हे भान नेहमी ठेवा. फळांनी लगडलेले झाड नेहमी झुकलेले असते, तसेच स्वामींचा खरा भक्त नेहमी नम्र असतो. 3. भूतदया आणि मानवी सेवा. स्वामींनी अनेक लीळांमध्ये भूतदयेचे महत्त्व सांगितले आहे. मंदिरात जाऊन पेढे प्रसाद वाटण्यापेक्षा भुकेलेल्याला घास भरवणे ही स्वामींची खरी सेवा आहे. दुसऱ्याच्या दुःखात धावून जाणे, निस्वार्थपणे मदत करणे हाच स्वामींच्या शिकवणीचा गाभा आहे. तुमच्या मनात जर दुसऱ्याबद्दल दया आणि करुणा नसेल, तर तुमची भक्ती अपूर्ण आहे. 4. संकटकाळी सबुरी. आदर्श सेवेकरी संकट आल्यावर देवाला दोष देत नाही. तो भिवू नकोस या वचनावर पूर्ण विश्वास ठेवतो. संकट ही परीक्षा आहे. या परीक्षेत खंबीर राहणे, सतत नामस्मरण करणे आणि निष्ठा न सोडणे यालाच खरी सेवा म्हणतात. तर मित्रांनो, कर्माची शुद्धता, अहंकाराचा त्याग, भूतदया आणि अढळ विश्वास हे 4 स्तंभ आहेत एका आदर्श सेवेकऱ्याचे. आजपासून हे 4 गुण आत्मसात करा. तुम्हाला वेगळं काहीच मागावं लागणार नाही. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी माहितीसाठी आपल्या Udaan Marathi Official चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.